रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशेपेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस. राहुरीमध्ये मराठा एकीकरण समितीनं पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या आरोपींची नावं जाहीर करून कारवाई करावी, तसेच देवळाली प्रवरा येथील एकोणावीस तरुणांवरील दाखल खोट्या गुन्ह्यांची चौकशी होऊन ॲट्रॉसिटी आणि पोक्सो गुन्हे मागे घ्यावे, यासाठी मराठा एकीकरण समितीच्या वतीनं गुरुवारी दहा एप्रिलला दुपारी एक वाजता पोलीस उपअधीक्षक बसवराज शिवपूजे आणि राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन दिलं गेलं. मराठा एकीकरणचे देवेंद्र लांबे, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, संभाजी ब्रिगेडचे गोरख दळवी, प्रकाश संसारे, भाजपचे तालुकाध्यक्ष सुरेश बानकर यांची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या व्यक्तींची नावं जाहीर करावीत आणि संबंधित प्रकरणाचा तपास गुन्हे अन्वेषण विभाग सी I D किंवा स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडे द्यावा आणि देवळाली प्रवरा येथील एकोणावीस तरुणांवर दाखल खोट्या गुन्ह्यांची चौकशी होऊन ॲट्रॉसिटी आणि पोक्सो मागे घ्यावा, अशी मागणी या निवेदनातून केली गेली आहे.
जनसामान्य लोकांना तर असंच वाटतंय की आरोपी निष्पन्न झालेले असावे, कारण समाजामध्ये अशा प्रकारच्या चर्चा सर्वत्र चालू आहे आणि आपले जे पत्रकार बंधू आहेत यांना देखील, कारण पत्रकार हा समाजाचा आरसा असतो आणि पत्रकारांना मला तरी वाटतं की ह्या विषयामध्ये बरंच काही माहिती आहे आणि त्यांनी देखील मांडण्याचा प्रयत्न केलाय, परंतु पोलीस प्रशासन मोकळ्या मनानं सांगायला तयार नाहीये. मग त्यामुळे आम्ही आज ही आंदोलनाची भूमिका घेतली आहे.
मग आता अजूनही तपास या पुतळा विटंबनेच्या घटनेतल्या आरोपीचा लागत नाहीये. पुढची काय भूमिका शिवप्रेमींची असणार आहे?
निश्चित यानंतर आज एक तालुक्याचा प्रतिनिधिक स्वरूपात मोर्चा किंवा धरणे आंदोलन म्हणून आम्ही राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी केलेलं आहे आणि यानंतर आज दहा दिवसांचा अल्टिमेट पुन्हा दिलेला आहे. वीस तारखेपर्यंत त्यांना वेळ दिलेली आहे आणि वीस तारखेनंतर जर यांनी आज जर नाही आरोपींचे नावं सांगितले तर मराठा संघर्ष योद्धा मान्य मनोजदादा जरांगे पाटील तसेच महाराष्ट्राचे दोन गाद्या आहेत छत्रपतींच्या, एक सातारची गादी आहे आणि एक कोल्हापूरची गादी आहे. सर्व सामाजिक संघटनांना सोबत घेऊन बैठक घेतली जाईल व महाराष्ट्रभर कसं आंदोलन उठवलं जाईल यासाठी निर्णय घेतला जाईल.
देवळालीची जी घटना घडली आहे त्यामध्ये ज्या पद्धतीनं पोस्को आणि ॲट्रॉसिटी सारखे गुन्हे दाखल झाले आहेत, काय वाटतं, ही घटना खरी आहे की जाणीवपूर्वक लोकांना अडकवण्याचा हा सगळा प्रयत्न?
निश्चित या ज्या दोन्ही गुन्हे दाखल झालेले आहेत हे आमच्या सोबत काम करणारे गेल्या पंधरा सोळा वर्षापासनं छत्रपतींच्या विचारांवर चालणारे हे सर्व लोक आहेत आणि जो मावळा छत्रपतींच्या विचारावर चालतो तो कुठल्याही छोट्या मुलीकडं किंवा एखाद्या महिलेकडं वक्रदृष्टी टाकून बघणार नाही. त्याच्यामुळे ही आम्हाला आणि जातीपातीचा विषयच नाही. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही ह्या जातीपातीच्या भिंती तोडण्याचा प्रयत्न करतोय, एक चळवळ उभी करतोय. मग जातीपातीचा विषय त्या ठिकाणी येत नाही. आमच्या मागण्यात ते आहे की आपण पोलीस प्रशासनानं व्यवस्थित तपास करावा व सत्यता काय आहे ती समोर आणावी व हे जे गुन्हे दाखल झालेले ते मागे घ्यावेत.
सव्वीस तारखेला जी निंदनीय घटना, त्या घटनेचा उल्लेख करायलाही लाज वाटते. छत्रपती अशी एक घटना राहुरीमध्ये घडली, राहुरी शहरामध्ये. त्या दिवशी बंद वगैरे सगळ्या गोष्टी, आंदोलन झालं. पोलीस प्रशासनाने काही दिवसांची मुदत मागितली होती, परंतु काल परवामध्ये आम्हाला कळालं की तपास लागलाय आणि काहींची नावं खरं तर पोलीस प्रशासनाला कळाली आहेत. ती माहिती खरी खोटी आहे आम्हाला माहीत नाही, परंतु आपल्यासारखेच काही पत्रकार मित्रांकडून आम्हाला ही माहिती मिळाली. परंतु काही जाती धर्माचं किंवा काय तेढ निर्माण होऊ नये म्हणून ती नावं अजूनपर्यंत जाहीर केली गेली नाहीत. कदाचित ते वरिष्ठ अधिकाऱ्यांशी किंवा अजून कोणाशी त्यांना बोलायचं असेल म्हणून कदाचित ते वेळ घेत असतील. परंतु जर ही घटना घडलेली आहे सव्वीस तारखेची आणि त्या दिवशी काही धर्माच्या बाबतीत धर्मद्वेष निर्माण करण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न त्या दिवशी केला गेला आणि आजही आमचं म्हणणं आहे की कदाचित ती खरी नावं त्यामुळेच समोर आणली जात नसतील, तर हे योग्य नाहीये. तो कुठल्याही जाती धर्माचा असला तरी तो छत्रपतींच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा गैरवापर अशा प्रकारे जर कुणी करणार असेल तर ते या समाजाला अठरा पगड जाती असू देत, बारा बलुतेदार असू देत, यापैकी कुणालाही ते मान्य होणार नाही. त्यामुळे जो काही तपास लागेल, जी काही खरी नावं आहेत ती आमच्या समोर आणावीत, या मागणीसाठी आज हे सर्वपक्षीय सर्वधर्मीय आंदोलन या राहुरी या ठिकाणी झालेलं आहे.
सव्वीस तारखेला तुमच्यावरती हल्ल्याची घटना घडली होती आणि त्यानंतर काही गुन्हे देखील दाखल झाले. काय वाटतं यामध्ये कशा पद्धतीनं हा कट रचला गेलेला होता का आणि खोटे गुन्हे दाखल झाले?
सव्वीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत जी निंदनीय घटना घडली त्यानंतर सात सव्वा सातच्या दरम्यान मी राहुरीतून देवळालीला गेलो. तिथे एक आमच्याकडे दिंडी मुक्कामी असते, त्या दिंडीकडे जात असताना एका चौकात एक वाद भांडणं चालू दिसले म्हणून माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष या नात्याने वाद घडू नयेत, ते मिटवावेत म्हणून मी थांबलो.
परंतु तिथं थांबल्यानंतर माझ्याच डोक्यात काही वार करण्यात आला, प्रहार करण्यात आला. कशाने केलं काय हे मला माहीत नाही, परंतु काहीतरी टणक वस्तू होती. माझा बराच रक्तस्राव त्यावेळेस झाला, मला भोवळ यायला लागली, मग हॉस्पिटलला गेलो. तो जो काही प्रकार घडला तो पूर्वनियोजित कट होता असं एकंदर मी आणि माझे सगळेच सहकारी यांचा अंदाज आहे. प्रशासनाच्याही काही लोकांशी चर्चा केल्यावर तेही त्याबाबत तपास करत आहेत. मलाही काही गोष्टी कळाल्या आहेत, त्याही मी कळवतोय त्यांना. परंतु ते घडल्यानंतर पोलीस प्रशासनाच्या नियमाप्रमाणे, हॉस्पिटलच्या नियमाप्रमाणे जो काही गुन्हा दाखल झाला, हॉस्पिटलनी माहिती पोलीस प्रशासनाला दिली. मी ॲडमिट असतानाच पोलीस प्रशासनाचे लोक येऊन माझे चौकशी करून गेले, जबाबावर सह्या घेऊन गेले. जे काही मी सांगितलं ते त्याच्यात त्यांनी उल्लेख केला आणि त्यानुसार तो गुन्हा जो काही दाखल झाला. ही घटना घडली सव्वीस तारखेला, माझ्याकडे चौकशीला आली एकोणतीस तारखेला आणि ते सगळं घडल्यानंतर चार तारखेला म्हणजे सव्वीस तीनला घटना घडली आणि चार चारला सव्वीस मार्चची घटनेची तक्रार माझ्यावरती जी घट जे काही प्रसंग आला त्याची तक्रार एकोणतीस मार्चला दाखल झाली आणि चार एप्रिलला त्याच्या अगेन्स्ट क्रॉस कंप्लेंट म्हणून देवळाली गावातल्या एकोणीस तरुणांवर ॲट्रॉसिटी आणि विनयभंग, पोस्को सारखे गुन्हे दाखल केले गेले. जर खरंच विनयभंग घडला असता किंवा पोस्को सारखा एखादा गुन्हा घडला असता तर मला असं वाटतं आपण लोकशाहीत राहतो आणि कुठल्याच माणसाने, म्हणजे आज मी आपण जेवढे काही इथं उपस्थित आहात सर्वांना माझा प्रश्न आहे, या निमित्ताने आपल्या माध्यमातून समाजातल्या प्रत्येक घटकाला माझा प्रश्न आहे की खरंच आपल्या घरामध्ये जर विनयभंगासारखा प्रकार घडला असता तर आपण दहा बारा दिवस ती केस दाखल करायला घेतले असते का? आपल्या एखाद्या लहान मुली लेकीवर जर असा काही प्रसंग घडला असता तर आपण दहा दिवस घेतले असते का? यातूनच या घटनेचं सत्य समोर येत आहे. त्याचबरोबर माझ्यावरती जे काही वार झाला किंवा जे काही माझ्या बाबतीत घडलं, मी जखमी झालो, मला हॉस्पिटलला न्यायला जी लोकं होती, जी माझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये हजर होती, त्या लोकांच्या नावाने हे गुन्हे दाखल करण्यात आलेत. यामागे बाकी काहीच नसून कायद्याचा गैरवापर करून तुम्ही तुमची केस मागं घ्या, मग आम्ही आमची केस मागं घेतो, नाही तर आम्ही तुम्हाला अडकवतो, अशा पद्धतीचा हा गुन्हा दाखल केला गेलाय आणि या माध्यमातून सगळाच समाज एकवटला गेलाय. असं काही नाही की ते कुठल्या एकाच धर्माचे आहेत, एकाच जातीचे आहेत. त्यामध्ये ओप ओपनचे असतील, ओबीसी असतील, एन टी असतील, सगळ्यांवरतीच ॲट्रॉसिटी सारखा किंवा पोस्को सारखा गुन्हा यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्या त्यामुळे समाजामध्ये ही गोष्ट, हे म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकवला नाही पाहिजे, ही जी काही आहे भूमिका आमची, त्या भूमिकेतून आम्ही मागणी केलेली आहे प्रशासनाला की यातली सत्यता तपासा. जर खरंच आमच्यातलं कोणी दोषी असेल तर त्याच्यावर नक्की ते गुन्हे दाखल करावेत, परंतु जर त्यातला कोणी दोषी नसेल तर ते गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, एवढीच आमची एक प्रामाणिक भावना या निमित्ताने आम्ही प्रशासनाकडे मांडलेली आहे.
यावेळी विक्रम तांबे, जनार्दन उर्फ आप्पा म्हसे, शिवाजी सागर, ओंकार खेवरे, कांता तनपुरे, सचिन म्हसे, रवींद्र म्हसे, नारायण धोंगडे, सचिन ढूस, सचिन कोठुळे, मधुकर घाडगे आदींसह विविध पक्षाचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.